घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
बघा, आज आमच्या वंचित समाजाचे सिंधुदुर्गाचे आमचे सगळे ने नेते मंडळी, कार्यकर्ते हे सगळेजण आपल्या आपल्या पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वंचित समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना न्याय भेटले पाहिजे, यासाठी ते सगळेजण एकत्र आले. त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपला जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या समाजाला आम्ही एकत्र करतो, आपण जिल्ह्याचा प्रशासन आणि जिल्ह्याचे प्रशासनाचे सगळे सहकारी त्यांना एकत्र करा आणि आमच्या प्रश्नाला आपण न्याय द्या, अशी आमची चर्चा झाली. आजची तारीख ठरलेली, त्याप्रमाणे गेली चार तास प्रत्येकाने आपलं आपलं निवेदन आमच्याकडे आज दिले. त्या निवेदनानुसार काही गोष्ट काही निवेदनाला आम्ही तात्काळ आम्ही त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. काही धोरणात्मक बाबी आहेत जे मंत्रालय स्तरावरून आमच्या माध्यमातून सोडवल्या जातील. काही निधी अभावी काही गोष्टी आहेत जी मी मा पालकमंत्री म्हणून माझ्या यादीमध्ये आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून एक चांगलं सकारात्मक वातावरण किंबहुना एक आ सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक आदर्श महाराष्ट्रासमोर आज उभा केलेला आहे, जिथे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच वंचित समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाजहितासाठी आज जिल्हा प्रशासनाबरोबर सरकारबरोबर खांद्याला खांदे मिळून आपल्या आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझ्या वैयक्तिक माझ्या मत माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतो. हाही विश्वास देतो की त्यांची त्यांनी ज्या ज्या अपेक्षा, ज्या ज्या जबाबदाऱ्या, जे जे निवेदनं आमच्याकडे दिलेले आहेत ते जिल्हा प्रशासन असो, राज्य सरकार असो, जिल्ह्याचा पालकमंत्री असो, आम्ही सगळेजण प्रामाणिक पद्धतीने त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देऊ हा विश्वास ह्या निमित्ताने त्यांना देतो. नाही, असं आहे की हा एक चांगली सुरुवात आहे. शेवटी वंचित समाजाचे आमचे सर्वच जे समाज आहेत त्यांना एकत्र करून त्यांना न्याय देण्याचं काम हे आमच्या राज्य सरकारची पण भूमिका आहे. पण आज अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा पॅटर्न सुरू झाला तर मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे ते ते पालकमंत्री असो, ते ते सरकारचे प्रतिनिधी असो, निश्चित पद्धतीने ती त्या त्या जिल्ह्यातल्या वंचित समाजाच्या लोकांना न्याय देतील असा माझा विश्वास आहे.
साहेब, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण वंचित घटकांचा मेळावा जनता दरबार जो आहे तो घेतलेला आहे. भूषणावह बाब आहे. जवळपास दोनशेहून अधिक निवेदनं ह्या जनता दरबारमध्ये आली. हा तुमच्यावरती असलेला विश्वास आहे जनतेचा. पण त्याचवेळी बहुतांश निवेदनं जी आहे ती स्थानिक जिल्हा प्रशासनाची निगडीत आहे. ही बाब जशी बघितली तर भूषणावह सुद्धा नाही आहे. कसं पाहता आपण याकडे?
बघा काय, पहिल्यांदा हा विषय कधी झालेला नव्हता. आता मी असो, कलेक्टर असतील किंवा आमचे जिल्हा परिषद सी ओ की जे काय खाते प्रमुख आहेत त्यांनाही काही चुका कळलेल्या आहेत. का उशीर होत आहे, साध्या साध्या दाखल्यांसाठी लोकांना फेरफटका मारायला लागतोय, काही जमिनीचे वाद आहेत म्हणून फेरफटका मारायला लागतोय, काही शासन दरबारी धोरणात्मक निर्णय आहेत, कोणाकडे एकोणीसशे पन्नासपर्यंतचे अगोदरचे कागदपत्र, नंतरचे कागदपत्र नाही आहे, अगोदरचे कागदपत्र नाही म्हणून काही गोष्टी रेंगाळलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीचा ॲटलिस्ट आमच्याकडे विषय तरी आम्हाला कळले, चुका तरी कळल्या. आता ह्यापुढे जिल्हा प्रशासन म्हणून जो सुधार करायचा आहे, आमच्या कामामध्ये जो बदल करायचा आहे तो आम्ही निश्चित पद्धतीने करू. कारण आत्तापर्यंत अशा पद्धतीचा जनता दरबार झाला नव्हता, आता आम्ही घेतलेला आहे. यापुढे मी तुम्हाला सांगतो, हे आम्ही सातत्याने अशा पद्धतीचे जनता दरबार आम्ही घेणार आहोत, जेणेकरून आमच्याही कामामध्ये बदल दिसेल आणि जनतेचा विश्वास अजून आमच्यावर वाढेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.